नमस्कार मित्रांनो, आज आपण तेजस्विनी पंडितच्या नवऱ्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत की तेजस्विनी पंडितचा नवरा कोण आहे आणि तो काय करतो. ही सर्व माहिती जाणून घेण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. tejaswini pandit ही एक भारतीय अभिनेत्री आहे जी प्रामुख्याने मराठी चित्रपट आणि मालिकांमध्ये काम करते. मी सिंधुताई सपकाळ, तू ही रे यासारख्या चित्रपटामधील तिच्या भूमिकेसाठी तिला ओळख मिळाली. लहानपणी तेजस्विनीच्या बऱ्याच काही बनण्याच्या अपेक्षा होत्या. तिच्या म्हणण्यानुसार तिने आर्मी ऑफिसर, ब्युटी क्वीन आणि शिक्षिका बनण्याचे स्वप्न पाहिले. तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी सगळेच उत्सुक असतात. तर tejaswini pandit हिने गोंदिया येथील bhushan bopche यांच्यासोबत लग्नगाठ बांधली. भूषण हा उद्योगपती रामेश्वर रूपचंद बोपचे यांचा मुलगा आहे. तेजस्विनी आणि भूषण यांचा विवाह 16 डिसेंबर 2012 रोजी गोंदिया येथे पार पडला. तेजस्विनी ही ज्योती चांदेकर पंडित यांची मुलगी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तेजस्विनी आणि भूषण यांची जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.